देऊळगाव राजा येथील सूरज कासारेची हत्या की आत्महत्या? फॉरेन्सिक टीम बुलढाण्याला परतली. पोलिसांनी अनोळखी मृतदेह ग्रामीण रुग्णालय देऊळगाव राजा येथे आणल्यानंतर सूरज कासारे असल्याची पटली ओळख. आरोपी शोधासाठी केला होता रास्ता रोको. उपविभागीय अधिकारी यांच्या मध्यस्थीने रस्ता सुरळीत. बुलडाणा वन विभागाच्या देऊळगाव राजा परिक्षेत्रात पिंपळगाव चिलमखा बीट क्षेत्रात अनोळखी मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी फिरवलेली तपास चक्रात सूरज कासारे असल्याचे निष्पन्न झाल्याने नातेवाईक व आप्तेष्ट यांनी आरोपी जेरबंद करण्याची मागणी केली आहे. हकीकत अशा प्रकारे की पिंपळगाव चिलमखा किन्ही पवार शिवारात गुराखी हा गुरे चरण्यासाठी वन विभागाच्या क्षेत्रात गेल्याने घटनास्थळी त्यास अनोळखी मृतदेह आढळून आल्याने वनबीट कर्मचारी यांना माहिती दिली. त्यानुसार त्या वन कर्मचारी यांनी पोलिसांशी संपर्क करून घटनास्थळ सांगून माहिती दिली. त्यावरून उपविभागीय अधिकारी मनीषा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष महल्ले यांच्या पोलीस स्टेशन बीट जमादार कुटे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व सदर मृतदेह ओळखसाठी ग्रामीण रुग्णालयात PM हाऊसमध्ये ठेवण्यात आल्यानंतर सदर मृतदेह हा सूरज दीपक कासारे याचा असल्याची खात्री झाली. त्यावरून सूरजच्या आई वडिलांना धक्काच बसला. सामाजिक कार्यकर्ते आकाश कासारे यांच्या पाठचा भाऊ होता. सदर मृत्यू संशयास्पद वाटल्याने छत्रपती संभाजीनगर येथे घाटी रुग्णालयात उच्च डॉक्टरांकडून उत्तरीय तपासणीसाठी पाठवून अंतिम संस्कारासाठी देऊळगाव राजा येथे आणले असता चाहत्यांनी बसस्थानक चौकात रस्ता रोको करून मारेकऱ्यांना तत्काळ गुन्हेगार यांना शोधून अटक करावी अशी मागणी पोलीस विभागीय अधिकारी मनीषा कदम यांनी समाधानात्मक चर्चा यशस्वीपणे केल्याने अंतिम संस्कार करण्यास वाट मोकळी झाली. तर ठाणेदार महल्ले यांनी लवकरच गुन्हेगार यांना अटक करण्यात येईल असे सूतोवाच केले. Prime Media 24 साठी प्रभाकर माटे, बुलढाणा.